आज आपण बनवूयात एकदम हॉटेल स्टाईल असं सांबर, जे तुम्ही इडली, डोसा, मेदूवडा, बटाटेवडा किंवा भात या कशासोबतही खाऊ शकता. अगदी झटपट आणि खूप कमी सामानामध्ये होणारी अशी रेसिपी आहे. बघू शकता याला काय मस्त असं टेक्स्चर, कलर आलेला आहे. चला तर मग बघूयात सांबरची रेसिपी. सर्वात आधी आपल्याला एक कप तुरीची आणि पाव कप मुगाची डाळ दोन पाण्याने धुवून ती अर्धा तास भिजत ठेवायची आहे. डाळ भिजत ठेवल्यामुळे काय होतं तर ती लवकर शिजायला मदत होते. दोन तीन शिट्ट्यामध्येच आपली डाळ एकदम मऊसूत अशी शिजून निघते. आता अर्ध्या तासानंतर आपण ही भिजवलेली डाळ कुकरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात आणि यामध्येच आपल्याला एक वांग, एक साल काढलेला बटाटा आणि पाच सहा शेवग्याच्या शेंगा घालून घ्यायच्या आहेत. आता यामध्येच आपण पाव कप हळद आणि चवीपुरतं मीठ घालून घेऊयात. आता कुकरमध्ये एक ग्लासभर पाणी घालून आपण ही डाळ शिजायला ठेवूयात. आता कुकरच्या तीन चार शिट्ट्या होईपर्यंत आपण चिंचगुळाचं पाणी करून घेऊयात. तर त्यासाठी एका वाटीमध्ये थोडं पाणी घेऊन तीन चार चिंचेचे तुकडे घालून घ्यायचे आहेत आणि त्यामध्येच दोन तीन चमचे गूळ घालून आपल्याला हे पाणी पाच मिनिटं झाकून ठेवायचं आहे. आता आपण कुकर गार होईपर्यंत सांबारच्या फोडणीची तयारी करून घेऊयात. तर त्यासाठी आधी आपण कढईमध्ये तेल गरम करून त्यामध्ये मोहरी छान तडतडू द्यायची आहे. त्यानंतर त्यामध्ये जिरं, एक चमचा मेथ्या आणि कढीपत्ता घालून ते तडतडू द्यायचं आहे छान. नंतर यामध्ये उभा चिरलेला एक मोठा कांदा घेऊन तोही परतून घ्यायचा आहे. जर तुम्हाला हवा असेल तर तुम्ही कांदा बारीक चिरूनही घालू शकता किंवा जर असा स्लाइस करून घेतला तरीही चालू शकतो. आता कांदा छान गोल्डन ब्राऊन झाल्यानंतर त्यामध्ये एक चमचा आलं लसूण पेस्ट आणि एक टोमॅटो चिरून घालायचा आहे. टोमॅटो चिरून घातल्यावरती तो छान शिजू द्यायचा आणि नंतर त्यामध्ये दोन मोठे चमचे सांबर मसाला, लाल तिखट, हळद हेच घालून परतून घ्यायचं आहे. मसाले छान परतून झाल्यानंतर त्यामध्ये आपण शिजवून घेतलेली डाळही घालून घ्यायची आहे. डाळ चमच्याने व्यवस्थित हलवून घेतल्यानंतर त्यामध्ये एक तांब्याभर गरम पाणी घालायचं आहे. पाणी तुम्ही तुमच्या अंदाजानेही घालू शकता. कोणाला पातळ सांबर आवडतं तर कोणाला घट्ट, तर पाणी तुम्ही तुमच्या अंदाजाने घालून कन्सिस्टन्सी चेक करून घ्या. आता सांबारला एक दोन छान उकळी आल्यानंतर त्यामध्ये कोथिंबीर घालून आपण जे चिंचगुळाचं पाणी घेतलं होतं ते आता त्यामध्ये घालायचं आहे. तर हे पहा, आपलं सांबर ऑलमोस्ट रेडी होत आलेलं आहे. डाळही छान शिजलेली आहे, भाज्याही त्यामधल्या एकदम मऊ असे शिजलेले आहेत. आपण डाळ शिजवताना मीठ घातलेलं होतं, पण तरीही जर वाटत असेल की मीठ आपलं कमी पडलंय तर तुम्ही मीठ अजून एकदा वाढवू शकता. तर आता झाकण ठेवून एक पाच दहा मिनिटं डाळ शिजवल्यानंतर आपलं सांबार रेडी आहे. चला तर मग आपण ते सर्व करूयात. तर हे पहा, आपलं सांबार काय मस्त असं दिसत आहे. सांबार पाहून मला तर खूप भूक लागली आहे. मी खाऊन येते, तोपर्यंत तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. आणि आता उद्या भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत.